स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. शुभप्रभात. तुमच्यावरती खूप कर्ज आहे आणि जीव मेटाकुटीस आलेला आहे कर्ज फेडून फेडून. लवकरात लवकर कर्जातून मुक्ती व्हायची अशी इच्छा आहे. कर्ज लवकर फिटावं असं वाटतंय, तर खालील सांगितलेला मंत्र जर शंकराच्या मंदिरात जाऊन रोज 108 वेळा बोलला तर लवकरात लवकर ऋण मुक्त होतं आणि कर्जातून मुक्ती होऊन माणसाला सुख, समृद्धी, आनंद आणि भरभराट मिळते. तो मंत्र जो आहे तो लक्ष देऊन ऐका, लिहून ठेवा. ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः. पुन्हा एकदा ऐका, ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः. हा मंत्र 108 वेळा जप केल्यास सर्व सिद्धी प्राप्त होते.